शांतीचा नोबेल पुरस्कार 2020. शांतीचा नोबेल पुरस्कार 2020 हा WFP या संस्थेला दिले गेलेला आहे. WFP म्हणजेच वर्ल्ड फूड प्रोग्रॅम. याची स्थापना 19 डिसेंबर 1961 रोजी झालेली आहे. मुख्यालय रोम, इटली या देशात आहे. तर ही संस्था युनायटेड नेशनची एक उपशाखा आहे. दरवर्षी या संस्थेमार्फत 83 देशातील 91.4 मिलियन लोकांपर्यंत अन्न पुरवठा करते. तसेच या संस्थेच्या शाखा जवळजवळ 190 देशामध्ये आहे. पुढचा पाहू. वर्ल्ड फूड प्रोग्रॅमचा लोगो बघा. हा लोगो आहे. हा logo, the World Food Programme logo and the headquarters in Rome बघा. आणि हा लोगो आहे युनायटेड नेशनचा. हा लोगो आहे युनायटेड नेशन, युनो. बघा पुढं, वैद्यकशास्त्राचे नोबेल पारितोषिक 2020. पहिला आहे मायकेल ह्युटन. जन्म 1949 साली झाला. युनायटेड किंगडम या देशामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले आहेत ते पाहूया. Lasker award 2000, Robert Koch prize 1993, international award 2003. Microbiology व व्हायरोलॉजीचे ते प्राध्यापक आहेत. हेपॅटिटस सीचा शोध लावला म्हणून 2020चा नोबेल पारितोषिक त्यांना मिळालेला आहे. तर मायकेल ह्युटनची इमेज हे पहा. हे आहेत मायकेल ह्युटन. जर वैद्यकशास्त्रातला पुढचाच <clears throat> Nobel price आहे चार्ल्स एम राईज यांना देण्यात आलेला आहे. त्यांचा जन्म 25 ऑगस्ट 1952 रोजी कॅलिफोर्निया, संयुक्त राष्ट्र संस्थानात झालेला आहे. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले ते पाहू. Lasker award 2016, Robert Koch award 2015. त्यांनी लेख लिहिलेले आहेत. त्यांचा लेख आहे प्रोटीन्स ऑफ सिनबीस व्हायरस हा प्रसिद्ध आहे. त्यांना जे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे तर हिपॅटायटिस सीच्या संशोधनाकरता मिळालेले आहेत. चार्ल्स राईज हे आहेत, चार्ल्स राईज. चला पुढचं पाहू. हार्वे अल्टर, वैद्यकशास्त्रामधील तिसरे पारितोषिक विजेते हार्वे अल्टर. त्यांचा जन्म 12 सप्टेंबर 1935 रोजी न्यूयॉर्क सिटी, अमेरिका येथे झाला आहे. त्यांचे पुस्तक आहेत व्हायरल हिपॅटायटिस, 1981 साली प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांना इतर अवॉर्ड लास्कर अवॉर्ड 2000, कॅनडा अवॉर्ड 2013 हे मिळालेले आहेत. नोबेल पुरस्कार 2020 हिपॅटायटिस सीच्या संशोधनाकरिता त्यांना देण्यात आलेला आहे. हार्वे अल्टर हे हार्वे अल्टर आहेत. बघा, पुढं पाहूया. केमिस्ट्री या शास्त्रातील नोबेल पुरस्कार 2020 पहिले आहेत जेनिफर डोना. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1964 रोजी वॉशिंग्टन, अमेरिकेमध्ये झाला. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले ते पाहूया. जेकब हेस्केल अवॉर्ड 2014, जपान प्राईज 2017. तर नोबेल पुरस्कार हा RNA interference CRISPR ह्या संशोधनाकरता जेनिफर डोना यांना मिळालेला आहे. तर जेनिफर डोना या हे आहेत. पुढचे आहेत इमॅन्युअल कार्पेंटर. इमॅन्युअल कार्पेंटर यांचा जन्म 11 डिसेंबर 1968 रोजी फ्रान्स या देशात झालेला आहे. त्यांना इतर अवॉर्ड टँक प्राईज 2016, जपान price 2017, wolf prize in medicine 2020. तर शोध RNA interference CRISPR हे त्यांना मिळालेलं आहे. चला, पुढं पाहूया. इमॅन्युअल कार्पेंटर हे आहेत. धन्यवाद मित्रांनो.